Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना अत्यंत दुःखद बातमी, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, arts, commerce, science, I T I, diploma या सर्वांच्या अपडेट्स भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजनांचे, शिष्यवृत्तींचे फॉर्म भरता येतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. बघा प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजना अत्यंत दुःखद बातमी, फॉर्म भरताना महिलेचा मृत्यू. पूर्ण वृत्त आपण बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही हा फॉर्म भरला नसेल तर काय करायचंय, त्याचप्रमाणे भरला असेल तरी काय करायचंय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सध्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची धावपळ सुरू आहे. यातच सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. देगाव येथे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना एका अंगणवाडी सेविकेचा निधन झालेलं आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. नक्कीच सर्वांनी कमेंट करा. सुरेखा आतकरे असं त्या महिलांचे नाव आहे. फॉर्म भरताना त्यांचं निधन झालेलं आहे. सरकारने गावातील लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सर्वे करून भरण्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविकांकडे दिलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहित असेल. आता तुम्ही कोणी फॉर्म भरला नसेल तर तुम्ही जवळच्या बाल विकास केंद्र किंवा अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुमचा फॉर्म भरू शकता, ते पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये, हे लक्षात ठेवा. आणि ज्या लोकांनी फॉर्म भरलेले त्याचे अप्रुव्हलसाठी आता एक गव्हर्नमेंट वेबसाईट सुरू करणार आहे. त्या वेबसाईटमध्ये तुमचे नाव येतील ज्यांचे अप्रूव्ह झाले आहेत. म्हणजे जर तुम्ही फॉर्म भरला आहे, तुमचं अप्रूव्ह झालं तर त्याच्यात नाव दिसेल. येत्या दोन दिवसात ती वेबसाईट लॉन्च होईल आणि मी तुम्हाला ती वेबसाईट सांगेल. त्यामुळे वेळोवेळी चॅनलशी कनेक्ट राहा आणि Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पण सध्या तरी ही एक वाईट बातमी आहे. एका अंगणवाडी सेविकेचा कामाचा लोड झाला असेल, वर्कलोड झाला असेल, त्याच्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं त्याच्यात निधन झालं. अंगणवाडी सेविका होत्या त्या घरोघरी जायच्या. नारी शक्ती दूत ॲपवरून त्या फॉर्म भरत होत्या. सुरेखा या गावात जाऊन फॉर्म भरत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. अत्यंत दुःखद बातमी, त्यांच्या परिवारावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये नक्की त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. तर बघा, अंगणवाडी कर्मचारी किंवा सेवानिवृत्त अपघाताने तसेच कामावर अकस्मात मृत्यू झाला, शासनाने विमा उतरवलेला असतो. त्या कं-, विमा कंपनीकडून जवळपास एक लाख रुपये त्यांना मिळतात. या योजनेच्या अंतर्गत सुरेखा आतकरे यांच्या कुटुंबियांना देखील आता एक लाख रुपये देण्यात येतील. किरण सूर्यवंशी, महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी मोहोळ, अशा प्रकारे त्यांना सरकारकडून एक लाख रुपयाची मदत मिळणार आहे. सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.